पेण शहरामध्ये लाईटचा प्रॉब्लेम आल्यास गाठ माझ्याशी आहे, प्रीतमताई पाटील.
सामान्य माणूस आहे, सणासुदीचे दिवस आहेत, लोकांना पाणी पुरवायचं आहे. तुमच्या नाकर्तेपणाचे शब्द आम्हाला लागू देऊ देणार नाही आम्ही. त्याच्यामुळे या 2 दिवसात जे काम करायचंय ते दिवस रात्र करून करून घ्या, पण तिसऱ्या दिवसापासून पेण शहरात लाईटीचा प्रॉब्लेम येता कामा नाही. साहेब, तुमच्या समोर यांना स्ट्रिक्ट सांगते. आणि फोन 24 तास चालू ठेवणं ही तुमची जबाबदारी आहे. 24 तास तुमचे फोन चालू राहिले पाहिजेत आणि जर तुम्ही दिलेल्या शब्दाला जागत नसाल तर हे असले अधिकारी आम्ही इथे काम करून देणार नाही, एवढं.
पेण शहरामध्ये होणारा लाईटचा खेळखंडोबा सातत्याने चालू आहे. वारंवार लाईट जात असल्याने संपूर्ण शहराला याचा मोठा फटका बसत आहे. व्यापारी वर्ग व गणपती कारखानदार तसेच सर्वसामान्य माणसाला याचा मोठा फटका बसत आहे. आज प्रांताधिकारी यांच्या दालनात बैठक लावण्यात आली होती. महावितरण कंपनीचे सर्व अधिकारी, नगरपालिकेचे अधिकारी, तहसीलदार, प्रांताधिकारी, आमदार साहेब यांच्या समक्ष जनतेने प्रश्न विचारण्यात आले. लाईटीचा खेळ कडून पहा काय चाललाय, यावर अधिकारी उत्तर देताना सर्वांचे धाबे दणाणले. यावेळी बोलताना प्रीतमताई यांनी सांगितलं, 2-3 दिवसात सुरळीतपणे पेण शहरामध्ये लाईट व्यवस्थित सुरू झाली नाही तर गाठ माझ्याशी आहे. आम्ही कुठल्याही अधिकाऱ्याला काम करू देणार नाही, असं ठामपणे अधिकाऱ्यांना खडतर भाषेत सांगण्यात आलं. प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.